नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अखेर त्या नेत्याविरोधात 11 दिवसानंतर लाखांदूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. प्रकरण 10 लाखाच्या खंडणीचे. उपोषण सोडवण्यासाठी 10 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या प्रहार नेत्याच्या विरोधात अखेर 11 दिवसांनी लाखांदूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार ग्रामीण रुग्णालय लाखांदूरचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दत्तात्रय ठाकरे यांनी प्रहार संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष जयेंद्र देशपांडे यांच्या विरोधात शिवीगाळ, जीवघेण्या धमक्या, दवाखाना पेटवून देण्याची धमकी, गैरवर्तन तसेच 10 लाखाच्या अवैध आर्थिक मागणीचा गंभीर आरोप करत पोलिसांकडे लेखी तक्रार दाखल केली होती. यावेळी लाखांदूर पोलिसांनी प्रकरण चौकशीत ठेवले होते. सखोल चौकशीनंतर आता सदर नेत्याविरोधात 11 दिवसांनी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही घटना 27 नोव्हेंबरची असून दुपारी 1:30 वाजताच्या दरम्यान देशपांडे हे 3-4 कार्यकर्त्यांसह अधीक्षकांच्या कार्यालयात शिरले. उपोषणकर्ते आणि विवेक शहारे यांच्या पत्नीच्या मृत्यू प्रकरणावरून तब्बल 30 ते 40 मिनिटे जोरदार वाद झाल्याचे नमूद आहे. या दरम्यान देशपांडेंनी दवाखाना पेटवून टाकीन अशा शब्दात धमक्या दिल्या, अश्लील शिवीगाळ केली व सरकारी कामकाजात अडथळा निर्माण केला. त्याच दिवशी संध्याकाळी एका मध्यस्थाच्या मार्फत देशपांडेंनी उपोषण सोडवून देण्यासाठी 10 लाख रुपये मागितल्याचा आरोपही करण्यात आला आहे. संबंधित कॉल रेकॉर्ड, मिस कॉल्स आणि संभाषणाची क्लिप हे पुरावे म्हणून देण्यात आले होते. यावेळी डॉक्टर ठाकरे म्हणाले की मृत्यू प्रकरणात त्यांचा कोणताही दोष नसताना त्यांच्यावर दबाव टाकण्यात आला, तसेच त्यांच्या जीवितास व कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली होती. या प्रकरणी लाखांदूर पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत कसून चौकशी केल्यानंतर जयेंद्र देशपांडे यांच्या विरोधात विविध कलम अन्वये गुन्हा नोंद केला आहे. पुढील तपास लाखांदूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गद्रे हे करीत आहेत.